हाय, हॅलो, नमस्कार मंडळी, कशा आहात सगळे? मजेत आहात ना? तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात. आज काही जरा वेगळं दाखवलेलं आहे. बरेच दिवस व्लॉग टाकत नव्हती, थोडासा प्रॉब्लेम झालेला आहे त्याच्यामुळे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर रेसिपीजला सुरुवात करायच्या आधी आपण काय काय घेतलं आहे ते दाखवते. चला, खूप सारा असा लसूण घेतलेला आहे, ठेचून घेतलेला आहे. थोडासा अद्रक घेतलेला आहे, तोही ठेचून घेतलेला आहे. जिरं घेतलेलं आहे, ते पण ठेचून घेतलेलं आहे. धने घेतलेले आहेत. तुम्हाला हवे असेल तर तुम्ही थोडी एक चमचा बडीसोप घेऊ शकता, पण ते ठेचूनच घ्यायचं आहे. धनेही ठेचून घेतलेलं आहे. हे ना घट्ट दही घेतलेलं आहे, चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे, 8-10 कढीपत्ता घेतलेला आहे, कोथिंबीर कापून घेतलेली आहे आणि हा लाल तिखट मसाला कलरसाठी आणि घरातला मसाला 1 चमचा घेतलेला आहे. तर आता आपण सुरुवात करूया. गरम करायला मी कढई ठेवलेली आहे. त्या कढईमध्ये मी आता तेल गरम करायला ठेवते. साधारण 2 पळी मी तेल घेतलेलं आहे. हे पहा, छान असं तेल ना कडकडून गरम होऊन द्या आधी, आणि मग त्याच्यामध्ये आपण टाकायचं आहे जिरं, जे ठेचून ठेवलेलं आहे ना तो जिरं टाकणार आहोत. तर त्याच्या आधी ना हे मसाला मी घेतले ना, ते ह्या चमच्याच्या मेजरमेंटने घेतलेलं होतं. तर ना आपण थोडं थोडं पातळ करून घ्यायचं आहे, म्हणजे गुठळ्या होऊन द्यायच्या नाहीत मसाल्याच्या, पातळ करून घ्यायचं आहे. ते एकत्र सगळं असं एकजीव करून घ्यायचं आहे, लाल मसाला आणि घरातला मसाला. पाणी का टाकलं हे तुम्हाला नंतर कळेलच, पण त्याच्या ना गाठ्या नाही झाल्या पाहिजेत म्हणून ते प्रॉपर असं हलवून घ्यायचं आहे. ते इथे मी कढईला तेल गरम झालेलं आहे, कढीपत्ता टाकून घेतलेला आहे. कढीपत्ता तडतडला की आपण त्याच्यामध्ये टाकणार आहोत जिरे, जे ठेचून ठेवलेलं आहे ते. थोडंसं अद्रक टाकलेलं आहे. तुम्हाला वाटेल शेजवान चटणी होत बनवते, पण नाही, हे शेजवान चटणीची पण व्हिडिओ मी टाकेल जर तुम्ही मला कमेंट्स केलात तर. तर कढीपत्ता वगैरे म्हणजे कढीपत्ता, अद्रक, लसूण आणि जिरं ना छान असं तेलामध्ये फ्राय करून घ्यायचं आहे. आणि ह्याच्यामध्ये थोडेसे टाकलेत आपण धने, जे ठेचून ठेवलेले होते. आता प्रॉपर सगळं मस्त असं वास खमंग येईपर्यंत फ्राय करायचं हे बघा असे. तर कमेंट्समध्ये तुम्ही विचारलाच शेजवान चटणी, तर त्याची पण मी रेसिपी टाकेन, पण हे शेजवान चटणी नाही आहे, त्याच्यासाठी वेगळी लाल मिरची लागते म्हणून. तर हे बघा छान असं झालेलं आहे. तर आपण हे मसाला आणि पाणी टाकून कालवून घेतलेलं ना, तर ते आपण त्याच्यामध्ये ॲड करणार आहोत आणि परत हलवून घेणार आहोत.
त्यांना आता कमी फ्लेमवर करून घ्यायचं आहे आणि ही वाटीमध्ये परत पाणी घेऊन ना स्वच्छ असं जेवढं होतं ना आजूबाजूला वाटीला तर त्याच्यामध्ये टाकून तेही मिक्स करून टाकायचं आहे. हे पहा असं ही चटणी ना स्टोरेज करून ठेवू शकता जास्तीत जास्त 15 दिवस. फ्रीजमध्ये ठेवून द्या किंवा बाहेर ठेवा. आता सध्या क्लायमेट पावसामुळे थंडच आहे, त्याच्यामुळे बाहेर ठेवलात तरी चालेल. थोडंसं चवीपुरतं मीठ टाकून घेतलेलं आहे. जेवढं होईल ना तेव्हा तुम्ही हे हलवून ना शिजवून घ्यायचं आहे आपल्याला. हे बघा घट्ट होत चाललेलं आहे थोडं थोडं करून. आणि आता आपण ह्याच्यामध्ये ॲड करणार आहोत दही. दही ना दहीचं पाणी नाही घ्यायचं आहे, घट्ट दही घ्यायचं आहे. हा बघा असं, तर तोही एकजीव करून घ्यायचा आहे. तर लो फ्लेमवरच मी हे मिक्स करून घेत आहे. हे पहा चटणी ना थोडीशी घट्ट होत चाललेली आहे. आपण मसाला कलरचा टाकलेला आहे ना, त्याच्यामुळे ह्याला कलर येणारच. आणि ह्याच्यामध्ये आता आपण टाकून घेत आहोत कोथिंबीर. व्हिडिओमध्ये पाहिलं असेल मी झाकण वगैरे मारलं नाही, पण प्रॉपर जसं मी मसाले टाकते आणि सगळे जे रेसिपीसाठी लागणारं सामान आहे ना ते सगळं टाकते ना, तसं मी प्रॉपर ते हलवतच राहिलेलं आहे. हे बघा अशी ना घट्ट होत चाललेली आहे चटणी. ही ना भाकरीबरोबर किंवा चपातीबरोबर अप्रतिम लागते. नक्की ट्राय करा. मी पण ट्राय करून बघितलेलं, मला आवडलं, म्हणून म्हटलं चला तुमच्याबरोबर शेअर करूया. तर आता सध्या नॉनव्हेज खायचं नव्हतंच, त्याच्यामुळे म्हटलं वेगवेगळं काहीतरी बनवू. तर मी चटणी बनवलेली आहे. व्हिडिओ इथेच थांबवते. व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या रेसिपीचे व्हिडिओ सगळ्यात आधी तुम्हाला भेटतील. तर आपली चटणी तयार झालेली आहे. साधारण 10 किंवा 15 मिनटं तरी प्रॉपर आपण ती हलवून हलवून थोडी घट्ट केलेली आहे. हे बघा अशा प्रकारे. तर मस्त गरम गरम चपाती, फुलके किंवा भाकरीबरोबर ताव मारून जेवून घ्या, अशी चटणी होते ही. नक्की ट्राय करा. बाय, टेक केअर, काळजी घ्या सगळ्यांनी.